प्रोस्टेट ग्रंथीच्या पारंपरिक शस्त्रक्रियेला फाटा देत शस्त्रक्रिया विना प्रोस्टेट ग्रंथीवर उपचार करण्याची सुविधा भारतात पहिल्यांदाच उपलब्ध झाली आहे. अवघ्या 10 मिनिटात कोणत्याही त्रासाशिवाय प्रोस्टेट ग्रंथीवर उपचार करणारे रिझूम थेरपी तंत्रज्ञान पुण्यातील बाणेर स्थित युरोकुल कुलकर्णी युरो सर्जरी इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झाले आहे. हे तंत्रज्ञान भारतात, तेही पुण्यात पहिल्यांदाच आणले आहे, याचा आनंद वाटतो, असे युरोकुलचे संस्थापक व युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्रख्यात युरोलॉजिस्ट डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी सांगितलंय.
भारतामध्ये पहिल्यांदी काल आम्ही 45 वर्षाचा तरुण होता, ज्याला लघवीच्या मार्गात अडथळा होता, लघवीची धार कमी होती, तर त्याला जे नॉर्मल आपण जर का ऑपरेशन केलं असतं, त्याला ब्लॅडर नेक इन्सिजन म्हणतात, तर त्याच्यामध्ये वीर्य मागं गेलं असतं. म्हणून आम्ही रेझ्युम नावाचं वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ इंजेक्शन करायचं नवीन ऑपरेशन केलं. तर हे ऑपरेशन करायला आम्हाला सांगता लोकल एनेस्थेशिया खाली 5 मिनटं लागली आणि पेशंट हा 2 तासामध्ये घरी गेला. पेशंट ॲक्च्युली आपण आत्ता भेटलो तर तो मुंबईला गेला आणि आता परत त्याच्या घरी चाललेला आहे. तर त्याला हे इंजेक्शन दिल्यानंतर वॉटर व्हेपर म्हणजे वाफ प्रॉस्टेटमध्ये इंजेक्ट केल्यानंतर प्रॉस्टेटचे सेल मरण पावतात आणि तिथं तात्पुरती सूज येते, म्हणून ते 4 ते 5 दिवस कॅथेटर ठेवावा लागतो आणि त्याच्यानंतर कॅथेटर काढल्यानंतर पेशंटची लघवीची धार ही पूर्ववत होऊ शकते आणि त्याचा एकूण प्रभाव हा सांगता 2 ते 3 आठवडे लघवीची धार सुधारण्यात होऊ शकतो. हे जे टेक्निक आहे याला रेझ्युम असं म्हणतात आणि ते जगभर सांगता 5 ते 7 वर्ष अवेलेबल आहे. ते भारतामध्ये बॉस्टन सायंटिफिक नावाच्या कंपनीने आता पहिल्यांदा आपल्याला उपलब्ध करून दिलं आणि भारतातलं पहिलं ऑपरेशन आज युरोकुल हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्ये झालं. याचा आम्हाला पुणेकरांना आणि महाराष्ट्रीयन म्हणून महाराष्ट्रीयन लोकांना अभिमान आहे. आणि ह्याचं इंडिकेशन काय की यंग माणूस असेल, याचं इंडिकेशन काय की यंग माणूस असेल 40-50 वर्षाचा, सेक्शुअल ॲक्टिव्ह आणि त्याला लघवीच्या मार्गात अडथळा असेल किंवा एखादा माणूस 70-80 वर्षाचा आहे पण ज्याला हार्टचा त्रास आहे, सर्जरीला अनफिट आहे आणि किंवा त्याला सर्जरी करायची इच्छा नाही पण त्याला लघवीचा खूप त्रास आहे, अशा पेशंटला हे ऑपरेशन उपयोगी.